नमस्कार मंडळी, मी आले माझ्या माहेरी म्हणजेच गावी. पहिलं दर्शन म्हणजे ग्रामस्थ गावदेवी म्हणजेच काळकाई देवीच्या मंदिरात. चला तर मग दर्शन घेऊया. हे मंदिर आहे श्री देवी काळकाई देवी मंदिर. चला तर मग आपण दर्शन पहिलं घेऊया. इथे दर्शन घेण्यासाठी लाईन लागली आहे, पाहू शकता. ओटी भरण्यासाठी लाईन लागलेली आहे. अगदी तुम्हाला जवळून दर्शन घडवून आणणार आहे मी. चला तर मग पटापटा दर्शन घ्या देवीचं. देवी ही गाभाऱ्यामध्ये बसवली गेली आहे. गाभाऱ्यात जाण्यासाठी नो एंट्री आहे. पाहू शकता, खूप सुंदर असं मंदिर आहे. शांततेचं प्रतीक आहे. खूप शांतता आहे मंदिरामध्ये आणि बरं वाटतं मंदिरामध्ये आल्यावरती. देवीचं दर्शन घेतलं, खूप बरं वाटलं. गाभाऱ्यामध्ये देवी आहे. आज काय एवढी गर्दी नाही आहे देवळात. मंदिराच्या बाहेर स्पीकर लावला होता, त्यामुळे काही बोलता येत नव्हतं आणि इथून बाहेर पडण्यासाठी मार्ग आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. ग्रामस्थ गावदेवीचं मंदिर कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.